यावेळेस अतिशय रंगतदार अवस्थेत आली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी व महायुती असा थेट सामना होताना पाहायला मिळत आहे. वंचितने देखील धाराशिवमध्ये उमेदवार दिला आहे. यामुळे यावेळेसची धाराशिवची निवडणूक ही रंगतदार पाहायला मिळणार आहे. सध्याची धाराशिव लोकसभेची लोकसभेच्या प्रचाराची परिस्थिती जर बघितली तर राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमळाने पुढाकार घेतलेला पाहायला मिळत आहे मिळत आहे. भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीच्या घड्याळाचा प्रचार करताना आघाडीवर दिसताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं जे नौकचिन्ह आहे मशाल, ही मशाल तेवत ठेवण्यासाठी त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी खंबीर साथ देताना जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. तर या लोकसभेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथील धनुष्यबाण मात्र अजून देखील वेट अँड वॉचच्याच भूमिकेत पाहायला मिळत आहे. महायुतीच्या शक्ती प्रदर्शनामध्ये पालकमंत्री तानाजी तानाजी सावंत साहेब यांनी उपस्थिती दाखवून या ठिकाणची महायुतीची जागा अर्चनाताई पाटील यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मात्र असे असले तरी त्यांनी भाषणामध्ये खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जी मनातील खदखद आहे ती भाषणामध्ये त्यांनी बोलून दाखवली. यामुळे प्रत्यक्षात मात्र जरी आज जर बघितलं तर उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख संपली आहे, अर्जांची छाननी सुरू आहे. अशा परिस्थितीत आणि प्रचाराला देखील जिल्ह्यामध्ये वेग आलेला आहे. मात्र अजून देखील शिवसेनेचे कार्यकर्ते कुठेही महायुतीच्या प्रचारात आपल्याला उतरताना पाहायला मिळत नाही. कारण की येथील शिवसेनेचे नेते धनंजय सावंत हे अगोदरपासूनच इच्छुक होते या ठिकाणी, मात्र ही जागा राष्ट्रवादीला गेल्याने कार्यकर्ते नाराज आहेत. असे आ आता सध्याची जर जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर ओमराजे आणि अर्चनाताई पाटील हे दोन्ही उमेदवार गावागावामध्ये जाऊन प्रचार त्यांनी प्रचारात वेग धरला आहे. मात्र सध्या अशी चर्चा सुरू आहे की ही निवडणूक एकतर्फी होईल, कारण की वेगवेगळ्या सर्वेमधून देखील या निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ओमराजे हे निवडून येतील असा एक अंदाज वर्तवला जात आहे. मात्र जरी असे असले तरी या ठिकाणी जर विचार केला तर धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा एक विस्तारलेला मोठा मतदारसंघ आहे. आज जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला महायुतीचा महायुतीमधून परांडा विधानसभा मतदारसंघातून बावीस हजाराची जवळपास ही लीड महा महायुतीला मिळाली होती त्यावेळेस आणि व जी औसा मतदारसंघ आहे यातून जवळपास त्रेपन्न हजाराची लीड भेटली होती. बार्शीतून आठशे मतांची लीड भेटली होती. कळंब उस्मानाबाद मतदारसंघातून आठ हजार जवळपास मतांची लीड भेटली होती. तसेच उमरगा असेल, उमरग्यातून देखील बावीस हजाराची लीड भेटली होती. तुळजापूरमधून देखील लीड भेटली होती. मात्र यावेळेसची स्थिती पूर्णपणे वेगळी आहे, कारण की ज्या वे गेल्या वेळेस घड्याळ विरुद्ध धनुष्यबाण अशी निवडणूक होती आणि आता ही जी पक्षामध्ये फाटाफूट झाली आहे त्यामुळे एक मिक्सिंग तयार झालेलं आहे. यातील निम्मे कार्यकर्ते तिकडे, त्यातील निम्मे कार्यकर्ते इकडे, अशी परिस्थिती आहे. मात्र असे जरी असले तरी सध्या महायुतीचं जर आमदारांची बघितलं तर आपण उमरगा असेल, बार्शी असेल, आपले तुळजापूर असेल, ही येथील जे आमदार आहेत, परांड्याचे आमदार असतील, सध्या ते नाराज जरी असले तरी भविष्यात ते काय निर्णय घेतात ते असू शकतं. ही आमदारांची संख्या महायुतीकडे जास्त आहे. जर महाविकास आघाडीचं जर पाहिलं तर आपण कळंबचे फक्त कैलास पाटील हे आमदार आहेत. मात्र जनता ही सध्या ओमराजेच्या बाजूने जे माध्यमामधून त्या प्रतिक्रिया येत आहेत त्या ओमराजेच्या बाजूने अधिक प्रमाणात येत आहेत. त्यामुळे ओमराजेंचं देखील या ठिकाणी पारडं जे जनतेचे भावना आहेत यामुळे जड दिसताना पाहायला मिळत आहे. मात्र असे असले तरी जी आमदारांची ताकद महायुतीच्या मागे उभी आहे ही एक निर्णायक फॅक्टर ठरणार आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या विजयामध्ये आणि एकंदरीतच बघितलं तर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा निकाल निकालाचा परिणाम हा शिवसेनेचं जी भूमिका आहे, काय शिवसेना भूमिका घेते, ते कुणाचे नेमके शेवटपर्यंत काम करतात शिवसेनेचे कार्यकर्ते, सावंत साहेब का यांचे कार्यकर्ते, यावर देखील हा निकाल अवलंबून असणार आहे. तर सध्याची जर परिस्थिती बघितली तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घड्याळाची टिकटिक पोहोचवण्यामध्ये कमळाने आघाडी घेतली आहे. कमळाचे कार्यकर्ते मतदानापर्यंत पोहोचत आहेत. तर दुसरीकडे मशालाला देखील तुतारीची साथ मिळत आहे. मात्र अशा परिस्थितीत धनुष्यबाण मात्र अजून देखील वेट अँड वॉचच्याच भूमिकेत आहेत. एकंदरीत धाराशिव लोकसभेमध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून धनुष्यबाण हा लोकसभा निवडणुकीत होता. मात्र पस्तीस वर्षानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस पहिल्यांदाच धनुष्यबाण हे चिन्ह नसणार आहे. याचा नेमका काय परिणाम होतो हे येणाऱ्या काळातच कळणार आहे.